श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज मी आपल्याला पितरांची सेवा कशी करायची आणि पितृसूक्त पाठ हे वाचून दाखवणार आहे. पितृसूक्ताचे रोज वाचन केल्यास, अमावस्येला यथाशक्ती व दशांश हवन केल्यास पितरांचे कृपा आशीर्वाद लाभून मनस्वास्थ्य, गृहशांती व कुटुंबात पितरांचे अखंड संरक्षण लाभते. त्यामुळे हाती घेतलेल्या प्रत्येक कार्यात यश लाभून आध्यात्मिक प्रगतीत अडचणीचे यथाकाल निवारण होत राहते. पितृपाठ नमन ऐकूयात. नमो पितरो यच्छिव तस्मै नमो पितरो यच्छो न तस्मै नमो पितरा स्वधाव पितरा विनियोग. अस्य पितृसूक्तस्य यामयन ऋषी पितर देवता त्रिष्टुभ जगती छंद जपे हवने विनियोग. उदिरतामर उतपरास उन्मध्यमा पितरा सौम्यास आशूय ईवररुकारुतज्ञास्ते नो वन्तु पितरो हवेषु. ईद पितृभ्यो नमो अश्वध्यये पूर्वासो ये उपरास इयु ये पार्थिवो रजस्य निशता ये वानुन सृजनासु विक्षु अहं पितृ नत्सविदत्रा आविस्ति नपात च विक्रमन च विष्णु. बहिर्षदो ये स्वदया सुतस्य भजन्त पित्वस्त इहा गमिष्ठाः बहिर्षदा पितरा उत्यार्वाग्रिमा ओ हव्यचक्रुमा जुसध्वं त आगागता वसाशन्तमे नाथा न शयोरपो ददात उपहुता पितरा सोम्यासो बहिर्षेषु निधिषु प्रयेषु त आगमन्तु त इह स्तुवन्त्वधि ब्रुवन्तु ते त्वस्मान् आच्च जानु दक्षिणतो निषधेम यज्ञमभिगुणित विश्वे माहिंशिष्ट पितरा केन चित्रो यद आगाह पुरुषता कराग आशिनासो आरुणीनामुपस्थे रवि धत्तदाशुषे मत्यार्थपुत्रेभ्य पितरस्तस्य वश्वाः प्रश्चित च इहोर्ज दधात येन पूर्वे पितरा सोम्यासो न हिरे सोमपीथ वशिष्ठा तेभिर्यमाः सर्रानो हा विंशत्रुशुद्धि प्रतिकाममन्तु ये तातृषु देवता जेहमाना होत्रा विदाः स्तोमष्टाक्षो अर्के आग्नेयाहि सुविदत्रे भिर्वाड सत्ये कन्ये पितृभिः धर्मसद्धि ये सत्याशो हाविरदो हाविष्पा इंद्रेण देवे सरथ दधाना आग्नियाहि सहस्रदेव वंदे परे पूर्वे पितृभिः धर्मसद्धि अग्निस्वाता पितरा एह गच्छता सदा सदा सदत सुप्रणीतयाः अत्ताः वीर्षीं प्रयतानि बहिर्षथा रयि सर्ववीर दधातन त्वमग्न इळितो जातवेदो वाडव्यानि सुरभिनि कृत्वा प्रादा पितृभ्य स्वधा ते अक्षत्रद्वि त्वं देव प्रयता हविषि ये चेह पितरो ये च याश्वच विद्यया ऊचन प्रविद्य त्वं वेतथ यति ते जातवेदाः स्वधाभिर्यज्ञसुकृत जुषुस्व ये अग्निदग्धा ये अनग्निदग्धा मध्ये दिवा स्वधया मादयन्ते तेभिः स्वराळ सुनीतिमेता यथावश तन्वकल्पयस्व। नमन नमो पित्तर ऊर्जे नमो पित्तरो रसाय नमो पित्तरो भामाय नमो पित्तरो मन्यवे नमो पित्तरो यद्घोर तस्मै नमो पित्तरो यत्क्रूर तस्मै। श्री स्वामी समर्थ। जय जय स्वामी समर्थ। पितृपक्षात आपल्याकडून जेवढी पितरांची सेवा करता येईल तेवढी करा आणि पितरांचा भरभरून आशीर्वाद घ्या। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। श्री स्वामी समर्थ।